आणि मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं आहे की जरा लवकरात लवकर या ठिकाणी हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील याकरता साक्षांकन त्यांनी करून घेतलं पाहिजे. आणि जे काही फ्लॅगशिप योजना आहेत या योजनांच्या संदर्भातली काय परिस्थिती आहे, त्याच्यात काय प्रगती झाली आहे या संदर्भातली सगळी माहिती मी घेतली. विशेषतः जलयुक्त शिवार जी आपली एक अत्यंत यशस्वी योजना होती त्याच्या टप्पा 1च्या फलनिष्पत्तीचा आढावा घेतला. त्यामध्ये एकूण 1035 गावांमध्ये 32,000 कामं झाली आहेत, 651 कोटी रुपये त्याच्यावर खर्च झाले आहेत आणि जवळपास 2,98,000 हेक्टर एवढं संरक्षित सिंचन हे नगर जिल्ह्यामध्ये जलयुक्त शिवार योजनेमुळे तयार झालं आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 257 गावं ही जलयुक्त शिवारच्या अंतर्गत आपण घेतलेली आहेत आणि त्याची कामं आता आपण सुरू करतो. त्यासोबत गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेला गती देण्याच्या संदर्भातल्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि यातनं मोठ्या प्रमाणात जी काही पाणी धारण करण्याची क्षमता आहे ती क्षमता वाढते आणि शेतकऱ्यांना देखील या योजनेचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो. प्रधानमंत्री आवास योजना जी आपली आहे याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमध्ये नगर जिल्ह्याने अतिशय चांगलं काम केलं आहे. जवळपास 58,000 घरं ही प्रधानमंत्री आवास योजनेतली आणि 29,000 घरं स्टेट योजनेतली ही आपण या ठिकाणी पूर्ण करू शकलो आहोत. आणि आपण जो विशेषतः नोव्हेंबर 2022मध्ये आपण एक अभियानाअंतर्गत घरं पूर्ण करा असं सांगितलं होतं, या कालावधीत 18,000 घरं म्हणजे गेल्या 6 महिन्यात 8 महिन्यामध्ये 18,000 घरं नगर जिल्ह्याने पूर्ण केली आहेत आणि म्हणून त्याबद्दल मी प्रशासनाचं अभिनंदनही केलं आहे. शहरीमध्ये देखील जवळपास टार्गेटच्या एक 70-75% त्या ठिकाणी पोचलेले आहेत. आता मी सांगितलेलं आहे की नवीन आपण जे टार्गेट देतोय ते 3 पट देतोय, कारण आता OBC करता मोदी आवास योजना आपण सुरू केली आहे आणि शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब करता ज्या आपल्या योजना चालतात त्या दोन्ही योजनांचे इष्टांक 3 पटीने आपण वाढवतो, त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे काम करायचं आहे. त्याही संदर्भात सूचना दिलेल्या आहेत. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी जी आपली एक अत्यंत फ्लॅगशिप अशा प्रकारची योजना आहे, आपल्याला कल्पना आहे की त्याची सुरुवात ही नगर जिल्ह्यातनंच आपण राळेगण सिद्धीहून केली होती आणि आता पूर्ण राज्यामध्ये आपण ती नेतो आहोत. या योजनेला प्रचंड मोठा प्रतिसाद मिळतो आहे. या जिल्ह्यामध्ये जवळपास 800 फीडर आहेत. या 800पैकी 308 फीडर करता आता जमिनी या उपलब्ध झालेल्या आहेत. मी पालकमंत्र्यांना आणि सर्व लोकप्रतिनिधींना विनंती केली आहे की ॲग्रिकल्चर कन्झम्पशनमध्ये हा जिल्हा खूप पुढे आहे, त्यामुळे प्रयत्न केला पाहिजे की पहिल्याच टप्प्यात संपूर्ण जिल्हा आपण कशा प्रकारे सौर ऊर्जेवर आणू शकू आणि त्या दृष्टीने 800ही फीडर करता आता जागा शोधण्याचं काम हे त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज मिळेल आणि त्यासोबत इंडस्ट्रीवरचा देखील लोड कमी होईल आणि प्रदूषणही कमी होईल. त्यामुळे ही योजना देखील मोठ्या प्रमाणात आपण करतो आहोत. विशेषतः मागच्या काळामध्ये जे काही पाऊस झाले, अवकाळी आली, आपल्याला माहिती आहे की 2022चंही अनुदान तत्कालीन सरकारने दिलं नव्हतं. हे सगळं अनुदान आता आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि या जिल्ह्याला 291 कोटी रुपये अनुदान हे ऑलरेडी आपण दिलेलं आहे. त्यापैकी 161 कोटी अनुदानाचं वाटप हे जवळपास 1,35,000 शेतकऱ्यांना त्या ठिकाणी झालं आहे. अजून जवळपास 1 लाख शेतकऱ्यांचं अनुदान हे पुढच्या 8 ते 9 दिवसात, 10 दिवसात या ठिकाणी वाटप होईल, कारण पैसा उपलब्ध झाला आहे, पण त्यांच्या अकाउंटचं लिंकिंग हे त्या ठिकाणी किंवा त्याचं साक्षांकन चाललं आहे. कारण आता आपण नवीन पद्धत सुरू केली आहे. पूर्वी आपण मुंबईहून कलेक्टरला पैसा पाठवायचे, मग ते तहसीलदारांना पाठवायचे, मग ते खाली पाठवायचे. आता आपण थेट मुंबईहूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे देतो आहे, त्यामुळे हे लिंकिंग चाललेलं आहे, त्या संदर्भातली कारवाई चालली आहे. आणि मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं आहे की जरा लवकरात लवकर या ठिकाणी हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील याकरता साक्षांकन त्यांनी करून घेतलं पाहिजे. एक जिल्ह्याने चांगली योजना मोजणीच्या संदर्भातली राबवली. मोजणीची खूप पेंडन्सी असायची, आता जून एंडपर्यंत झिरो पेंडन्सीवर जाईल आणि त्यानंतर नवीन अर्ज जे आहेत ते एका महिन्यात त्याची मोजणी होईल. मला असं वाटतं की पालकमंत्र्यांनी अतिशय चांगली योजना महाराष्ट्रात लागू केली आहे आणि आता पहिल्यांदा मोजणी संपूर्ण ऑनलाईन करून त्याच्यामध्ये रोवर मशीनच्या माध्यमातून फास्ट अशा प्रकारे ही मोजणी केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी असतील किंवा सामान्य माणूस असेल याला मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे. शासन आपल्या दारी ही जी एक फ्लॅगशिप योजना आपण सुरू केली आहे याच्या अंतर्गत 2 महिन्यामध्ये 1.5 लाख लोकांच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ त्यांना द्यायचा निर्णय या ठिकाणी आपण केलेला आहे. त्याची सुरुवात झाली आहे आणि मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणात हे काम त्या ठिकाणी होईल. निवंडेच्या संदर्भात देखील आम्ही एक प्रेझेंटेशन घेतलेलं आहे आणि मला असं वाटतं की अजून वेगवेगळ्या ज्या फ्लॅगशिप योजना आहेत या योजनांच्या संदर्भात देखील जी काही कारवाई चालली आहे त्याला गती देण्याचा चे निर्देश मी दिलेले आहेत.